e shram card संदर्भात सरकारकडून एक मोठी अपडेट आली आहे. सरकारने ई-श्रम कार्ड धारकांसाठी एक नवीन योजना जाहीर केली आहे, ज्यामध्ये प्रत्येक महिन्याला एक हजार रुपये भत्ता दिले जाईल. जर तुम्हीही ई-श्रम कार्ड धारक असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरू शकतो. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहोत की कोणकोणत्या ई-श्रम कार्ड धारकांना सरकारकडून एक हजार रुपयाचा भत्ता मिळणार आहे आणि त्यासाठी काय शर्ती आहेत. तसेच आम्ही हे देखील सांगणार आहोत की तुम्हाला तुमच्या ई-श्रम कार्डवर आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक करणे का आवश्यक आहे. जोपर्यंत तुमचे आधार कार्ड तुमच्या ई-श्रम कार्डशी आणि तुमच्या बँक खात्याशी एन पी सी आयच्याद्वारे लिंक होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा भत्ता मिळणार नाही. सरकारकडून एक हजार रुपये प्रति महिना भत्ता देण्याची योजना असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिकांना मदत करणे आहे, ज्यांच्याकडे रोजगार नाही. ही योजना केंद्र आणि राज्य सरकार एकत्रितपणे चालवत आहेत. जर तुम्ही अजून तुमचे ई-श्रम कार्ड बनवले नसेल तर तुम्ही ते ई-श्रम कार्डच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन नोंदणी करू शकता. त्यानंतर सरकारकडून तुम्हाला एक हजार रुपयाचा भत्ता मिळायला सुरुवात होईल. हो, पण लक्षात घ्या, ज्यांच्याकडे रोजगार नाही त्यांनाच हा भत्ता मिळू शकतो. ई-श्रम कार्ड धारकांना केवळ भत्ता मिळणार नाही तर दोन लाखांपर्यंत मोफत विमा कव्हर देखील मिळेल. तसेच जेव्हा तुमचं वय साठ वर्षावर जाईल तेव्हा तुम्हाला सरकारकडून प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपयाची पेन्शन मिळेल. जर तुमचं ई-श्रम कार्ड आधीच बनवले असेल तर तुम्ही तपासू शकता की तुमचं आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक आहे का. यासाठी तुम्ही ई-श्रम कार्डच्या वेबसाईटवर जाऊन लॉग इन करा आणि प्रोफाईल अपडेट करा. जर तुमचं आधार कार्ड आणि bank account N P C आयद्वारे लिंक असेल तर तुम्हाला सरकारकडून एक हजार रुपयाचा भत्ता मिळायला सुरुवात होईल. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या ई-श्रम कार्डची माहिती सहज तपासू शकता आणि तुमचं आधार कार्ड एन पी सी आयच्याद्वारे लिंक करून या योजनेचा लाभ घेऊ शकता. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.